मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझ्या रॉयल विचार यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लागले सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कशा संदर्भातला आहे हे तुम्ही टायटल थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही विचार करचाल की मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की या विषयावरती हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवणार नाही. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. कारण त्यावेळेस कसं होतं, एक बाजू समोर होती आणि एक बाजू अस्पष्ट होती. त्याच्यामुळं आपल्याला जितकं माहिती असतं त्याच्यावर तितकंच बोलावं हा माझा पहिल्यापासून मूळ स्वभाव आहे. त्याच्यामुळं मी जास्त त्या विषयावरती त्या ठिकाणी बोललो नाही, कारण पूर्णपणे जो सर्कल आहे तो आपल्याला माहिती पाहिजे होता, असं माझं स्पष्ट आणि जे माझं वैयक्तिक मत आहे. तर मित्रांनो, झालं असं की आपण ज्या पद्धतीने पाहिलं असेल की सर्जा बैलाबद्दल आणि विठ्ठल नाना जे त्यांचे ड्रायव्हर होते आणि ते मालक देखील होते त्यांचे, त्याच्यानंतर रणजित सर निंबाळकर आणि त्यांची फॅमिली, त्याच्यानंतर वैभव कदम, ह्या सगळ्या गोष्टी आपण ज जवळजवळ सर्वांनी सगळीकडून पाहिल्या. पण कुठेतरी एक गोष्ट सगळ्यांच्या डोक्यात नेहमी घुमत होती, तो म्हणजे विठ्ठल नानांची भूमिका. खरं तर मी त्या यूट्यूबर लोकांचे मनापासून आभार मानेल की ते अशा हायलाईट गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतात. पण ज्यावेळेस निसर्गाची नाळ या चॅनलवाल्यांनी वैभव कदम आणि त्यांच्या ग्रुपची ज्यावेळेस आणि त्याच्यामध्ये बैलगाडा संघटनेचे सचिव म्हणून विलास पैलवान यांचीसुद्धा तिथं मुलाखत घेतली, पण ती एक बाजू होती आणि एका बाजूवरती आपल्याला निकाल देता येत नाही किंवा एका बाजूवरती आपण कधीही विश्वास ठेवायचा नसतो, कारण दोन बाजू ज्यावेळेस पूर्ण होतील त्यावेळेस त्या निकालाला एक दिशा लागते. तसंच काहीतरी आपण एक बाजू बघितली आणि अनेकांनी वेगवेगळे तर्क वितर्क लावले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या, विठ्ठल नानांवरती वेगवेगळे आरोप करण्यात आले. त्याच्यानंतर मी आज एक व्हिडिओ बघितला मगाशी, धनाजी पिसाळ या यूट्यूबरनी तो व्हिडिओ तो त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये सविस्तरपणे नानांनी त्यांची भूमिका मांडली. आता ज्या पद्धतीनं आपण सरांच्या तोंडून अनेक वेळा ऐकलं असेल की विठ्ठल नानांसारखा इमानदार असेल किंवा मित्राला जागणार असेल किंवा एकूणच अगदी गरीब, सर्वसामान्य आणि नेहमीच वेळेला हाकेला उभा राहणारा, असं मी अनेक वेळा सरांच्या तोंडून हे शब्द ऐकले होते. आणि एक गोष्ट सर त्यांना म्हणजे बोलायचीच ती म्हणजे सर की विठ्ठल नाना हे एक कृष्ण आहे, म्हणजे ज्याच्यासोबत ते राहतील तो युद्ध जिंकणार, असं सरांचं नेहमी वाक्य असायचं. आणि त्या वाक्याची खरंच आज मला म्हणजे कुठेतरी एक आठवण आली त्या गोष्टीची की त्याच्यामध्ये विठ्ठल नानांचा जो एक व्यवहार होता जो पंधरा लाखाचा, काय कोण म्हणतं दहा लाखाचा, जो काय असेल तो असेल त्यांचा, तो त्यांनी त्याच्यामध्ये सॉर्ट आउट केलेला आहे. आपला तो विषय नाही. माझा माझा विषय हा आहे की लोक रिॲक्ट किती लवकर होतात. आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. आपण बऱ्याच वेळा काय होतं, दोन बाजू समजून न घेता आपली बाजू परफेक्ट आहे असं समजून गोष्टीचा विषय वाढवत नेतो किंवा तो विषय आपण वेगळ्याच पद्धतीने भरकटत नेतो. ज्याच्यामध्ये विठ्ठल नानांची भूमिका ही त्यांनी स्पष्ट केली त्या व्हिडिओमध्ये. आणि त्यांचं अजूनही असं म्हणणं आहे की त्यांना सरांची समाधी बांधायची किंवा सर्जाची ज्यावेळेस तो म्हातारा होईल त्याच्यानंतर त्याचीसुद्धा समाधी बांधायची. म्हणजे इतका वाईटपणा जो काय त्यांच्यामध्ये आत्ता सध्या आलेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा हे मनात येणं किंवा सरांबद्दल तितकीच भावना त्यांच्या मनात असणं, मला वाटतं याच्यात खरंच त्यांचं सारथ्य आहे. कोणी काय केलं, कोणामुळं ते झालं, कशामुळं ते सगळ्या गोष्टी झाल्या, शेवटी होत असतात, ह्या गोष्टी घडत असतात, या सगळ्याला सामोरं जायचं असतं. परंतु याच्यामध्ये विठ्ठल नानांचा प्रामाणिकपणा हा त्यावेळेसही होता, तो आजही आहे. तो आम्हाला दिसतो, माझ्यासारखे लोक त्याला जाणतात किंवा कुठेतरी कॅचअप करतात. कारण विठ्ठल नाना आणि आपले रणजित सर निंबाळकर साहेब, सरांची ज्यावेळेस पहिली भेट झाली असेल किंवा त्यांना ज्यामुळं वाटलं की सरांविषयी नानांविषयी प्रेम किंवा नानांविषयी एक आपुलकी, तर तो प्रामाणिकपणाच होता नानांचा. ज्यावेळेस त्यांचे पैसे काहीतरी पडले होते ते एका अड्ड्यामध्ये त्यांना त्यांनी नेऊन दिले आणि त्यांना कुठेतरी त्या व्यक्तीबद्दल असं वाटलं की खरंच ही व्यक्ती जर आपल्यासोबत असेल तर खूप काही होऊ शकतं. आणि त्याच्याच नंतर सरांविषयी आणि नानांविषयी एकत्र येणं सुरू झालं. आणि त्यावेळेस सरांवरती सुद्धा खूप आरोप झाले की त्यांनी नानांना बकासूरपासून तोडलं वगैरे, भरपूर गोष्टी झाल्या. परंतु शेवटी नानांना सुद्धा एक स्वतःचं नाव आणि एक आर्थिक सहाय्य लाभावं म्हणून सरांचा तो एक प्रयत्न होता आणि तो कुठेतरी सफलही झाला. त्याच्यानंतर एकसष्ट लाख रुपयाचा बैल नानांनी खरेदी केला, म्हणजे सरांनी खरेदी केला आणि नानांकडे सांभाळायला दिला. सरांची इच्छा होती की त्याला शेवटपर्यंत विठ्ठल नानांच्याच दावणीला पूर्णपणे त्याचं प्रोसेस त्याची जी काय असेल ती तिथे लागली पाहिजे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये मित्रांनो मला एक तुम्हाला ही गोष्ट या ठिकाणी क्लिअर करायची, कारण मला माहिती आहे हा व्हिडिओ थोड्याफार लोकांपर्यंत व्हायरल होणार आहे, की एका ड्रायव्हरची खरंच किती वाईट कंडिशन असते बघा ना. म्हणजे लोकांना त्यांचा पैसा दिसतो, लोकांना त्यांचं बक्षिसं जिंकलेली दिसतात, परंतु त्याच्या पाठीमागं जो खर्च असतो किंवा त्याच्या पाठीमागं ज्या काय गोष्टी असतात ना, त्या खरं तर खूप खडतर आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. हे आपलं समजून घेतल्या पाहिजे आपण की ज्यावेळेस ते बैल अड्ड्यावरती घेऊन जातात त्यावेळेस त्यांचा जो खर्च असतो त्याच्यात, कारण सर्जाला कंट्रोल करायला ही खूप लोकं लागायची, खूप मुलं लागायची, ती मुलं घेऊन जायची, त्यांचा शेवट जेवणा जेवणा पाण्यात त्यांचा नाश्ता पाण्याचा खर्च असतो. त्यात बैल जर राहिला गुलाला तर पैसे मिळतात, नाही राहिला तर कोण पैसे देत आहे. शेवटी पदरचाच खर्च करून त्या ठिकाणी जावं लागत होतं. आणि इतकी केविलवाणी आणि इतकी एकदम व्यवस्थित अशी नानांची ही भूमिका होती.
परंतु कुठेतरी या भूमिकेलाही त्या ठिकाणी तडा लागला. आणि म्हणजे असतंच ना हो, दोन व्यक्ती जर व्यवस्थित सगळं असलं तर कुठे ना कोणाची दिष्ट लागत असते किंवा काही गोष्टी घडत असतात, कोणतरी ते तोडण्याचा प्रयत्न करत असतं, जे कोणी असतं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना आणि त्यांच्या एकूणच या प्रामाणिकपणाला कुठेतरी ठेच पोचली आणि त्यांना ह्या गोष्टींना सामोरं जावं लागलं. मी एकच सांगेल, ज्या पद्धतीनं आपलं विठ्ठल नाना खरं तर ते रामोशी समाजातून येतात आणि रामोशी समाज हा जर बघितला तर बऱ्यापैकी रामोशी समाजातली लोकं ही प्रामाणिक इमानदार असतात. एखाद्याला शब्द दिला तर त्या शब्दाला ते जागतात आणि एखाद्यासोबत जर रिलेशन ठेवलं तर ते शेवटपर्यंत हँडल करतात. कारण माझे बरो बरेचसे मित्र या समाजातून येतात. त्याच्यामुळं हा एक समाज असा आहे की चांगल्याला खूप चांगला असतो, परंतु एखादा जर नडला किंवा एखाद्यानं जर आपल्याविषयी काही चुकीच्या गोष्टी केल्या तर त्याला त्या पद्धतीने ते हे पण करत असतात, त्याच्याशी रिॲक्टसुद्धा होत असतात. मला सांगायचं एकच होतं या व्हिडिओमधून की विठ्ठल नानांची बाजू ऐकून घेतल्यानंतर असं कुठेतरी वाट वाटलं पाहिजे लोकांना की हा मॅटर इथं त्यांनी सेट आउट केलेला आहे किंवा हा मॅटर इथं सॉ सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यामुळं हात जास्त वाढवणं किंवा याच्यामध्ये जास्त गोष्टी टाकणं हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि कसं होतं, ज्या ठिकाणी अंकिताताई आहेत त्या अंकिताई त्यासुद्धा त्यांच्या ठिकाणी योग्यच आहेत हो. कसं होतं, ज्यावेळेस नवऱ्याचा आपल्या आयुष्यातून त्यांचं जे कसलाच किती खतरनाक सपोर्ट होता रणजित सरांचा त्यांच्या आयुष्यात, परंतु रणजित सर गेल्यानंतर त्यांच्या आयुष्यात आर्थिक बाबी ढासळल्याच असणार, कारण सरांचं बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ह्या शेअर मार्केटवरती होत्या. बरेचसे पैसे त्यांचे शेअर मार्केटमध्ये ते गुंतवायचे किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्यांचं जे काही येणं असेल त्याच्यामुळं कुठेतरी हे सगळं बंद झालं असेल, देणं लोकांचं वगैरे ह्या गोष्टी वाढल्या असतील, आर्थिक विवंचनेतून त्या ताई जात असतील. सो त्यांना कुठेतरी वाटू शकतं ना हो की आपल्या नवऱ्यानं ज्या एकसष्ट लाख रुपयाच्या किमतीचा बैल घेतला त्याचं कुठेतरी हो म्हणजे उत्पन्न मिळावं, पैसे मिळावं, त्यातून काहीतरी गोष्टी मिळाव्यात. पण काहीतरी गैरसमज होतात आणि त्याच्यानंतर ते सॉर्ट आउटसुद्धा होतात. त्याच्यामुळे मला एकच सांगायचं आहे की रणजित सर इतके दिलदार मनाचा माणूस होता, तसाच विठ्ठल नानासुद्धा दिलदार मनाचा माणूस आहे. त्यांचीसुद्धा इच्छा आहे. मी मागच्या व्हिडिओसुद्धा सांगितलं होतं की नानांनी जरी सर्जाची कधी गाडी हाणायला मिळाली तरी ती सरांकडं पाहून आपला सर्जा पळवावा, कारण सरांचा सर्जा आणि सुंदर ही काळजाचे तुकडे होते. सरांनी सर्वस्वपणा लावलं होतं या दोन गोष्टींसाठी. मला आज मला हे सांगताना सुद्धा माझं अंतःकरण भरून येते, कारण ज्यावेळेस सरांचा मर्डर झाला किंवा तो विषय झाला त्याच्या आधीच चार दिवस सरांनी सर बोलले होते की मला ही दोन बैल अशी टॉपला न्यायचीत आणि या क्षेत्रात असं काय एक नाव करायचं आहे. परंतु त्याच्यानंतर ज्या गोष्टी घडल्या, इतक्या फास्ट घडल्या त्या म्हणजे सांगणंसुद्धा खूप वाईट वाटतंय मला त्या गोष्टी सांगताना, की त्याच्यानंतर सरांनी च्या आयुष्यामध्ये जो काही बदल झाला, सरच आपल्याला सोडून गेले, इथंच सगळं संपलं. पण कुठेतरी ह्या गोष्टीतून एक गोष्ट मला कळून चुकली की शेवटी माणसाची स्वप्न ही स्वप्नच राहतात. परंतु सर होते तेव्हाची खूप वेगळी लाईफस्टाईल होती, सगळ्यांचीच होती, सगळीच लोकं खूप चांगली होती. अगदी नानांनासुद्धा खूप चांगला सपोर्ट होता. सर गेल्यापासून नानांनासुद्धा तो आर्थिक सपोर्ट कमी झाला आणि त्याच्यानंतर स्वतःच्याच सगळ्यावरती गोष्टीवरती करावं लागलं. सो त्याच्यामुळे त्यांना काही गोष्टी आर्थिक गोष्टीतून काहीतरी तोटा सहन करावा लागत असेल, काही यातून गैरसमज होतात, होत असतात. ठीक आहे, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि कधी पण वेळ येईल त्यावेळेस फक्त आणि फक्त स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्यासाठी एकत्र या आणि यांच्यासाठी एकत्र आल्यानंतर फक्त एकच म्हणा की सर, तुमची आठवण आम्हाला कायम येत राहील. धन्यवाद.